Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
बाजीचा. अहो मोदीजी, तुम्हाला ही आमची कडवट देशाभिमानी हिंदुत्ववादी शिवसेना नकोय.
क्या बोले, क्या बोले?
तुम्ही कोणाचा प्रचार करता माहिती तुम्हाला?
हाँ.
काल रत्नागिरीमध्ये मी बोललो की 14 साली आणि 19 साली मोदीजींबद्दल आम्हालाही अभिमान होता.
9 का टाइमिंग है उनका रोज का. 8:45.
काय ती छाती, काय ती दाढी,
हाँ हाँ, 9
एक अकेला सब पे भारी. आता एक अकेला सब पे भारी, आजूबाजूला भ्रष्टाचारी.
9:30 बजे का वो टाइमिंग स्ट्रिक्ट है.
कुठून ही अवदासा सुचली तुम्हाला काही कळत नाही आम्हाला.
हाँ.
पण मुद्दामून आम्ही जरा दोन वेळा कागद पडत होता तरी सुद्धा हातात ठेवल्या कारणे नाव जरा विचित्र आहे.
हेलो. हाँ, जाओ यार.
आमच्यासारखे कडवट शिवसैनिक जे देशासाठी,
तुम लगो तो लगो पहला, मैं लेता हूँ बाद. हाँ.
सुशील कुमारजी तुम्ही जे बोललात ना सर्व धर्म समभाव, शिवसेना प्रमुखांनी प्रत्येक वेळेला सांगितले की आमचं हिंदुत्व आहे, आमचं राष्ट्रीयत्व आहे. जो या देशाला आपला मानतो तो आमचा आहे. आणि अशी यांना शिवसेना नकोय. ही यांना नकली शिवसेना वाटते. पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही युट्यूब बघता का? मग घरी गेल्यावरती इकडे नका चालू करू, नाही तर माझं भाषण अर्धवट राहील. घरी गेल्यानंतर मुद्दामून ते रवीश कुमार म्हणून आहेत पत्रकार, त्यांनी आज एक व्हिडिओ टाकलेला आहे, भारत का सबसे बडा सेक्स स्कँडल. बाजूच्या राज्यातला एक, काय त्याचं नाव, प्रज्वल रेवन्ना, मला असं वाटतं देवेगौडांचा नातू, माहितीये ना? आणि त्याचे कितीतरी असे पाहून ते व्हिडिओ बाहेर आले आणि मोदीजी स्टेजवरनं त्यांना सांगतायत की ह्या प्रज्वलला मत दिलं म्हणजे माझे हात बळकट होतील. हे असे तुमचे कळकट हाताचे बळकट हात, हे अशी माणसं तुम्हाला पाहिजेत. ही संस्कृती तुम्ही जपलीत. अरे अटलजींचा आत्मा तिकडे रडत असेल ढसाढसा की कोणाच्या नाकर्त्याच्या हातामध्ये आज भारतीय जनता पक्ष आहे. बरं, ही घराणेशाही त्यांना चालते. जे सेक्स स्कँडल करतात मोदीजी, त्यांची घराणेशाही तुम्हाला चालते, त्यांना तुम्ही पाठिंबा देता, व्यासपीठावर घेऊन मिठ्या मारता, काय त्यांचा प्रचार तुम्ही करता. पण शिवसेना प्रमुखांची घराणेशाही ती नाही चालत तुम्हाला.